महाराष्ट्र राज्य व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता आवश्यक असलेल्या नव्वद दिवस बांधकाम नाक्यावर काम केल्याचे प्रमाणपत्र देण्याकरिता प्राधिकृत अधिकारी म्हणून ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांनी बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे. परंतु तिवसा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बऱ्याचशा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देण्याची जाचक अटी लावत आहे व काही ग्रामसेवक योजना बंद झाल्याचे सांगत आहे. संघटनेने वेळोवेळी ग्रामसेवकाची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून हा मुद्दा निकाली काढण्यात प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. या संदर्भात अमरावती जिल्हा इमारत बांधकाम कामगारांना सोबत घेऊन तिवसा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अभिषेक कासोदे यांना निवेदन दिले. यावर यावर गट विकास अधिकारी अभिषेक कासोदे यांनी लवकरच ग्रामसेवक व संघटनेचे प्रतिनिधी यांची बैठक घेऊन संपूर्ण तिवसा तालुक्यात बांधकाम कामगारांना एकाच नियमाप्रमाणे प्रमाणपत्र देऊ असे सांगितले. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
असंघटित कामगाराचा जो मागणी दिवस आहे त्याचाच एक भाग म्हणून या तिवसा तहसीलवर इमारत बांधकामगार संघटना तिवसा तहसीलच्या वतीनं या ठिकाणी धरणे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मुख्य मागणी काय आहे की सरकारनं ज्या गोष्टी आम्हाला नेमून दिलेल्या असताना सुद्धा या ठिकाणी ज्याची जबाबदारी आहे त्या जबाबदारीतून पळ काढून अनेक कामगारांना या ठिकाणी देशोद वेगळ्या मार्गाला लावण्याचं काम करत आहे. त्याचा परिणाम म्हणून आज जर यांनी जर सह्या पद्धतशीरपणाने दिल्या असत्या तर या ठिकाणी जे पेव फुटलेलं आहे संपूर्ण दलालाचं, ज्या दलालामुळे आज संपूर्ण जर व्यवस्थितपणानं सह्या आणि सगळ्या जर गोष्टी जर झाल्या असत्या तर आज अनेक लोकांना कमी पैशामध्ये आपला अधिकार मिळाला असता. परंतु हे नव्हता होता. आज या ठिकाणी अनेक दलाल पंधराशे, दोन हजार, तीन हजार रुपये घेऊन आम्हाला सर्टिफिकेट बहाल करते. आणि म्हणून आमची मागणी आहे की तिवसा तालुक्यातील आमचं रजिस्ट्रेशन संघटना अमरावती जिल्ह्याचं रजिस्ट्रेशन संघटना आहे आणि या संघटनेत अमरावती जिल्ह्यामध्ये एकमेव संघटना इमारत बांधकाम संघटना अमरावती जिल्हा सी I to आणि या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये कामगारांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही या तिवसा तहसील आपल्या तिवसा पंचायत समिती बीडीओ साहेबांना भेटण्यासाठी आलो आहे. आणि आमची जी काही मागणी आहे हे मागणी त्यांनी पूर्ण करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण तिवसा तालुका आपल्या पंचायत समितीवर आणल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सी I टूच्या वतीनं कामगार संघटनेच्या वतीनं अध्यक्ष या नात्यानं मी देतो आहे आणि या ठिकाणी थांबतो आहे.
यानंतर अमरावती जिल्हा बांधकाम कामगार युनियन सीटूच्या माध्यमातून संपूर्ण देशभर मागणी दिवस म्हणून पाळला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या अमरावती जिल्ह्यातील तिवसा पंचायत समितीवरती बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्यासाठी या ठिकाणी निदर्शने करण्यात आले. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती का बोगस नोंदणी जी आहे हे थांबवली पाहिजे आणि तिसरी मागणी होती का दोन लाख रुपयाचं जे घरकुलासाठी बांधकाम कामगारांना अनुदान मिळालं पाहिजे. यासाठी बांधकाम कामगाराचं शिष्टमंडळ माननीय बी डी ओ साहेबांना भेटलं, सखोल चर्चा केली. हे सखोल चर्चा केल्याच्या नंतर असा निर्णय झाला का नव्वद दिवसाचं बांधकाम कामगारांना जे काही प्रमाणपत्र पाहिजे ते विनाअट प्रमाणपत्र देण्याचं आपल्या बी डी ओ साहेबांनी मान्य केलं. त्यासोबतच जे बोगस नोंदणी रोखायची आहे ते बोगस नोंदणी रोखण्यासाठी गाव स्थानिक पातळीवरचे जे काही ग्रामसेवक आहेत आणि संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत यांच्यामध्ये समन्वय निर्माण करून हे बोगस नोंदणी रोखण्यासाठी जे काही ग्रामसेवक आहेत ते गावातील जे काही बांधकाम कामगाराचे अर्ज आले त्याची पंधरा दिवस जवळ ठेवून त्याची पडताळणी करेल आणि त्यानंतरच त्यांना बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्र देण्यात येईल. त्यासोबतच जे काही घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे याच्यासाठी जे कल्याणकारी मंडळाचं अमरावतीतलं ऑफिस आहे त्याच्यासोबत संघटनेसोबत समन्वय करून त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी पंचायत समितीमार्फत प्रयत्न करण्यात येईल आणि बोगस नोंदणी रोखण्यासाठी येत्या काळात संघटनेसोबत समन्वय करून एक व्यापक प्रमाणात एक मोहीम राबवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि सिटू संपूर्ण महाराष्ट्राभर बांधकाम कामगारांसाठी जे काही मुलांसाठी शिष्यवृत्तीच्या योजना आहेत, जर बांधकाम कामगाराचा अपघाती मृत्यू झाला त्यांना लाखो रुपयाचं अनुदान आहे, हे मिळण्यासाठी येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे, अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी अमरावती जिल्हा बांधकाम कामगार संघटनेचा सीटू संघटनेशी संलग्न कामगारांचा मोर्चा धरणे आंदोलन पंचायत समिती तिवसाच्या आवारामध्ये इथे झालेलं होतं. आंदोलनातील प्रतिनिधींशी पंचायत समिती तिवसाच्या स्टाफने चर्चा केली असता त्यांच्या तीन मागण्या असल्याचे लक्षात आले. पहिलं होतं की बांधकाम कामगारांना विनाअट नव्वद दिवस प्रमाणपत्र देण्यात यावं ग्रामसेवकांकडनं. दुसरं होतं बांधकाम कामगारांची घरकुलाच्या लाभासाठी शिफारस करण्यात यावी कल्याणकारी मंडळाकडे. आणि तिसरी मागणी त्यांची होती बोगस कामगारांना प्रमाणपत्र मिळणार नाही याची खबरदारी घ्यावी. या बाबतीमध्ये माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांच्याकडून प्राप्त आदेशानुसार तसेच राज्य शासनाने दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीसला पारित केलेल्या शासन निर्णय आणि परिपत्रकांनुसार ग्रामसेवकांनी खात्री करून बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र देण्याबद्दल शासन निर्णयात नमूद असलेल्या तरतुदींनुसार कार्यवाही करण्यासंबंधी चर्चा झाली आणि त्यासंबंधीचे शासन निर्णयाच्या अनुसार पत्र पंचायत समितीमार्फत प्रस्तुत होईल याचे आश्वासन आंदोलकांना देण्यात आले आणि नियमोचित कारवाईसाठी ग्रामसेवकांना सूचित करण्यात आले.